नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून मोठी अपडेट आजच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, हिंगणघाट असेल किंवा हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचा हरभरा बाजारभाव. महाराष्ट्रात जे काही महत्त्वाचे हरभरा बाजारभाव आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचे शहर आहे अमरावती असेल, नागपूर असेल, लातूर असेल, तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या जे काही लेटेस्ट अपडेटेड आहे हरभराविषयीचा, याचा आपण आज सविस्तर व्हिडिओ घेऊन आला आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असेल, हरभऱ्यामध्ये बघा चाफा असेल, एन एम के गोल्डन असेल, तसेच इतर महत्त्वाच्या दोन ते तीन व्हरायटी असतात. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या जे काही व्हरायटी आहे लाल हरभरा किंवा लोकल हरभरा किंवा काबुली हरभरा, चना यांचे रेट आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात पहिलं जे मार्केट आहे अमरावती, इथं लोकल पद्धतीचा हरभरा जर असेल तर पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर इथे जो आहे तो सत्तावन्न ते साठ हजार रुपये आणि आवक जर बघितली तीन हजार ऐंशी क्विंटल एवढी आवक अमरावती या शहरामध्ये सरासरी आवक रोजची चार हजार पाच हजार रुपयेपर्यंत येत असते. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मोठे बाजारपेठेमध्ये अमरावतीचा हरभऱ्यासाठी समावेश होत असतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये आवक जर विचार जर केला तर मूर्तिजापूर सहाशे क्विंटल पाच हजार चारशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूरमध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर मूर्तिजापूरचा विचार जर केला तर इथं लाल हरभरा आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये जर एकूण विचारभाव जर केला नागपूर एक हजार एकोणतीस क्विंटल आवक आली आहे, पाच हजार सहाशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरचा छप्पन ते एकोणसाठ रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये नागपूर हरभरा बाजारभावाचा विचार होत असतो. त्यानंतर पुढील मार्केटचा विचार करण्याआधी लातूर आठ हजार पाचशे सव्वीस. लातूर मार्केट सोयाबीन, मका यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे, तसेच हरभऱ्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. इथे बाजारभाव जो आहे पाच हजार सातशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूरनंतर बघूया कारंजा. कारंजामध्ये चौदाशे पन्नास क्विंटल आवक आले, पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर कारंजाचा पंचावन्न ते अठ्ठावन्न एकोणसाठ रुपये आहे. त्यानंतर पुणे चाळीस क्विंटल आवक आले आहे, सात हजार तीनशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. सरासरी दर पुण्यामध्ये त्र्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये आपल्याला पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी अकोला पाच हजार नऊशे, अमरावती सहा हजार, नागपूर पाच हजार नऊशे, मूर्तिजापूर सहा हजार, अंबड पाच आठशे, परतूर सहा हजार, देऊळगाव राजा पाच पाचशे, तळोदा सहा पाचशे, सेनगाव पाच चारशे, परतूर पाच सहा हजार, अंबड पाच आठशे, मूर्तिजापूर सहा हजार, नागपूर पाच नऊशे, अमरावती सहा हजार, अकोला पाच नऊशे, उमरेड पाच हजार सहाशे, उमरेड पाच हजार सहाशे, मुरुम सहा हजार दोनशे, पिंपळगाव पाच दोनशे, तुळजापूर पाच सातशे, लातूर सहा पाचशे, धुळे पाच सहाशे, बीड पाच तीनशे, हिंगोली पाच सातशे, जिंतूर पाच आठशे, शेवगाव पाच शंभर, अंबेजोगाई पा सहा हजार, पुणे आठ दोनशे, राहुरी पाच सहाशे, पुसद सात सातशे, पैठण पाच सातशे, भोकर पाच सहाशे, हिंगोली पाच चार पाच हजार नऊशे, कारंजा सहा हजार, जळगाव पाच हजार सातशे, जळगाव म्हसावद सहा हजार पाचशे, चाफा असेल तसेच काबुली असेल तसेच लोकल हरभरा असे तीन हरभऱ्याची व्हरायटी असतात. याच्यानुसार प्रत्येक एरियामध्ये थोडासा रट दरामध्ये फरक आहे. जो नऊ हजार आठ हजारचा बाजार जो आहे तो काबुली चणाला आहे. बाकी सर्व ठिकाणी हरभरा पंचावन्न ते साठ रुपयाच्या दरात जात आहे. आपल्याला मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.